ऑलिम्पिक मध्ये उडवले जाणारे स्काय शॉट्स.
Hello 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 check. Hello check. Shivayogi Siddharameshwara Maharaj. ಏನ್ ಸ್ಲ್ಯಾಕ್ನೆಸ್ ಆಯ್ತಲ್ಲ ಇದು. ಹಾ, ಶಿವಯೋಗಿ ಸಾರ್ವಭೌಮ ಯೋಗಿ ಕುಲ ಚಕ್ರವರ್ತಿ ಪರಮೇಶ್ವರಂತ ಪರಾವತಾರ असलेले त्यांच्या जीवन चित्राचा चित्रीकरण आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा चरित्र जाज्वल्यमान आहे. या नऊशे वर्षा ब ब ब ब ब meaning of life, aim of life थांबलं बघा. हा. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
आतापर्यंत गप्प बसलेल्यांच्या महाराज की. हा, काय म्हणून रे, तुला काय झालं? हे लक्षात राहू द्या. हा, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. पटेल लवकर थांबू नको रे. हा, मस्त आहे, मस्त आहे.
पैसा वसूल.
बघा, जाताना जोरानं जात आहे, पुढं जाऊन थांबतो होते बघा. असंच आहे बघा. लग्न होताना कसं हे जगणे सत्तेत ना, पुन्हा दोन चार मुलं झालं. तिकडे तिकडे यल्लाकडे. हा, जे कोणी हे कार्यक्रम मनापासून बघतात ना, ते म्हातारा होत नाही, लक्षात ठेवा. गेल्या गेल्या हा हा, ते सगळे काही असू रे बर का, किती जोरात फिरलं तरी एक दिवस थांबणार. Life is a journey. हसत राहा, खुशीत राहा. हो, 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 हो. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज. ए ए एम ए पटेल, तुला धन्यवाद. तुला सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद आहे रे बाबा. साप कधीही नाराज झाला नाही बर का. हा, साप नाही. तुम्ही योग साधन करत असताना पद्मासन घालून बसल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये प्राणा अपाना व्याना उदाना समाना कृकर धनंजय म्हणून जसे वायू आहे, त्यावेळी तुमच्या योगमध्ये एक अंतःकरणामध्ये विशेष साधन करा. हो, ए एम ए पटेल, तांड पडू नको रे.
पडू नको रे.
I don't like बाबा.
बाबा, फुल इंग्लिश.
हे बघा, हे दारू काम बघून सोलापूरला सैनिक होतात. हो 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 हो. हे एम ए पटेल, दूर नाही बर का तुला माऊली.
आशीर्वाद देतो. हे चंद्रयान, चंद्रयान बघा, कसं पडतंय बघा. आतापर्यंत सगळं वातावरण डिम होता. तेव्हा तुम्ही तुमचा आत्मशक्ती, तुमचा मनोभावना, तुमचा भक्तीचे विचार शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा हा पवित्र चरण कमली समर्पित झालेला आहे. हा ಏನದು ನವಿಲದು, हा लिंगದ, ಶಿವಲಿಂಗದ लिंगमध्ये जगत सर्वं, हे सर्व जग आहे ना लिंगाच्या अंतःकरणात व्यापलेलं आहे. सतचित आनंद रीत्या परिपूर्ण परात्पर परब्रह्म चैतन्य स्वरूपी शिव, त्या लिंगाला कोटी कोटी नमस्कार करा. हो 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 हा मस्त मस्त. अरे बापरे, काय चादर आहे सोलापूरचं चादर, मस्त आहे बर का, डिझाईन आहे. एम ए पटेलला मी बघा बघा बघा, बालगोपालांचा कोण होतो बालक असताना, मस्त आहे बर का. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जोरात म्हणा. हो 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 हा मस्त आहे, बर का. हे माड कमी टाकला का रे? मस्त हा मस्त. पटेल
क्वालिटी पैसा वसूल.
हा हे काय आहे हो? कोणतं चक्र आहे? हा अशोक चक्र आहे. निदान आहे बर का, त्याचा स्पीड वाढलं नाही अजून, थंड झालं की इथे किरकिरी ಹಿಂಗೆ ಒಮ್ಮೆ ಹಿಂಗೆ ಆಗ್ತವೆ. ಒಂದೊಂದು ಕೆಲಸ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಜಗ್ಗಿದ ಗಪ್ಪನೆ ತಣ್ಣಗಾಗ್ಬಿಡ್ತಾವ. ಅವಾಗ मी काय करू ಅಂತ ಕುಂದಿರ್ತದ ಎಡಪಟ್ ಕಂಪನಿ.
<laughs> ये meaning of life, aim of life, temporary life आहे. तारीख आपको बतला देगा. इस दुनिया में सुख का नाम नहीं, जिस दिल में है उसका सिक्का है, उस दिल को आराम नहीं. कुठं तुम्ही बरं आहे? हो हो, मस्त आहे बरं का, सुंदर दृश्य आहे. दूर कमी आहे. ए एम ए पटेल, हे काय धबधबा, यंदा पाऊस पडणार आहे बर का. हा हा हा, तुमचा पेशंट बघून घ्या. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. हा, एम ए पटेल, तुझे काय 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 कार्यक्रम आहे रे बाबा, हे किती सुंदर आहे, किती व्यवस्थित आहे ते. हा हा हो हो, मस्त आहे बर का. हा, पळापळी कशाला चालू झालाय. धन्यवाद ए एम ए पटेल. हा, सेवा करते बाबा माझा. एम ए पटेलला धन्यवाद. हे आता कोणतं सांगा. हा, आनंद आहे बस करा करायचंय बरं काय. हा, हे बघा, सोलापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे पोलीस कमिशनर साहेब, सोलापूर महानगरपालिकाचे कमिशनर साहेब, या सर्वांना माझ्या सिद्धेश्वर देवस्थान पंडित सिद्धरामेश्वर यात्रेला योजनाबद्ध सेवा केला, तुम्हाला धन्यवाद. हो, आनंद पायर वर. आता माता भगिनीनो, तुम्हाला कळकळीचं माझं आव्हान आहे.
गडबड करून जायचं, गर्दी करू नका. हा गर्दी भयंकर आहे. त्या सिद्धेश्वर महाराजांचा लीला आहे, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा पवाडा आहे. हे दृश्य आहे ना, या दृश्य पाहिल्यानंतर त्या महाप्रभूच्या कीर्ती पहिल्यापासून पसर पसरत आलेला आहे. बघा बघा बघा, त्याला काय म्हणतात हो? एक मिनिट हो. कोणतं चक्र रे बाबा? हे फिरणार चक्र. हा पंचमुखी कलर व्हील. हा सर, पंचमुख कोणता आहे? सद्योजात वामदेव अघोर तत्पुरुष म्हणून पंचमुख आहे. हा हा बस कर, बस कर. इकडे सारा त्याला पडताय. हो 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 हो. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज. ए ए एम ए पटेल, तुला धन्यवाद. तुला सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद आहे रे बाबा. साप कधीही नाराज झाला नाही बर का. हा, साप आहे. तुम्ही योग साधन करत असताना पद्मासन घालून बसल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये प्राणा अपाना व्याना उदाना समाना कृकर धनंजय म्हणून जसे वायू आहे, त्यावेळी तुमच्या योगमध्ये एक अंतःकरणामध्ये विशेष साधन करा. हो ए एम ए पटेल, तांड पडू नको रे.
पडू नको रे.
I don't like बाबा.
बाबा फुल इंग्लिश.
हे बघा, हे दारू काम बघून सोलापूरला सैनिक होतात. हो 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 हो. हे एम ए पटेल, दूर नाही बर का, तुला आम्ही आशीर्वाद देतो. हे चंद्रयान, चंद्रयान हा, कसा पडतोय बघा. आतापर्यंत सगळं वातावरण डिम होता. तेव्हा तुम्ही तुमचा आत्मशक्ती, तुमचा मनोभावना, तुमचा भक्तीचे विचार शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा हा पवित्र चरण कमली समर्पित झालेला आहे. हा ಏನದು ನವಿಲದು ಆ ಲಿಂಗದ ಶಿವಲಿಂಗದ ಲಿಂಗमध्ये जगत सर्वं. हे सर्व जग आहे ना लिंगाच्या अंतःकरणात व्यापलेलं आहे. सतचित आनंद रीत्या परिपूर्ण परात्पर परब्रह्म चैतन्य स्वरूपी शिव त्या लिंगाला कोटी कोटी नमस्कार करा. हो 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 हा मस्त मस्त. अरे बापरे, काय चादर आहे सोलापूरचं चादर मस्त आहे बर का, डिझाईन आहे. एम ए पटेलला मी.